डी न्यूज मराठी, आपलं शहर आपली बातमी. अज्ञात पिकअपच्या धडकेत नांदगाव मनमाड रोडवर हरिण ठार. नांदगाव मनमाड रस्त्यावर हरणाचा अपघाती मृत्यू झाला. ही घटना शोधण्याचा प्रयत्न केला असता उपलब्ध झालेली माहिती अशी: रस्त्यावर इतर अपघातांच्या घटना वारंवार घडल्या आहेत. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मनमाड नांदगाव रस्त्यावर भीषण अपघात झाला होता, ज्यामध्ये दोन तरुणांचा मृत्यू झाला आणि दोन जण गंभीर जखमी झाले होते. वन्य प्राणी विशेषतः हरणे चारा आणि पाण्याच्या शोधात त्यांच्या नैसर्गिक अधिवासातून बाहेर पडून रस्त्यावर येतात, ज्यामुळे त्यांच्या अपघाती मृत्यूची शक्यता वाढते. वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या अधिवासाच्या संवर्धनासाठी स्थानिक प्रशासन आणि नागरिकांनी एकत्रितपणे प्रयत्न करणे आवश्यक आहे. दरम्यान नांदगाव मनमाड रोडवर तिसऱ्या किलोमीटरवर दिनांक बावीस मार्च रोजी भरधाव वेगाने जाणाऱ्या पिकअपने सकाळी साडेसात वाजता हरणाला जबर धडक मारल्याने सुमारे पन्नास फूट लांब जाऊन हरिण जागीच ठार झाले. मात्र सदर पिकअप चालक न थांबता तेथून पसार झाला. काही नागरिकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु तो पिकअप मिळाला नाही. त्या संदर्भात नागरिकांनी वन विभागाला प्रत्यक्ष जाऊन खबरे घटनेची खबर दिली. सदर हरणास वन विभागाने ताब्यात घेऊन रीतसर पंचनामा करून त्याचा दहनविधी केला. दरम्यान वसंत वडगे, प्राणीमित्र शशिकांत पाटील, सुनील राऊत या नागरिकांनी घटनास्थळी थांबून कुत्र्यांपासून मृत हरणावर ताव मारणाऱ्या कुत्र्यांपासून मृत हरणाचा बचाव केला. वन विभागाला कळविल्यानंतर व प्रत्यक्ष गेल्यानंतर संबंधित कर्मचारी अर्ध्या तासाने घटनास्थळी पोहोचून सदर मृत हरिण ताब्यात घेतले. नांदगाव मनमाड रोडवर सातत्याने वन्य प्राण्यांचा अपघाती मृत्यू होत आहे. वर्षभरात सुमारे पाच हरिण श्रीरामनगर, फुलेनगर, हिसवळ हद्दीमध्ये मृत झालेले आहेत. या ठिकाणी वन विभागाचे जंगल देखील आहे आणि त्यामुळे नागरी वस्तीकडे हरणांचा येण्याचा प्रमाण अधिक असल्याने हरणांचा वावर असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक बसविण्याची गरज निर्माण झाली आहे. गुरुकुल कॉलेज स्टॉप ते हॉटेल चांदणी गार्डन दरम्यान हो- दोन गतिरोधक टाकून अपघातापासून हरणांचा मृत्यू होणे टाळता येईल, यासाठी सदर ठिकाणी गतिरोधक बसावे अशी मागणी वन्यप्राणी मित्रांनी केली आहे. तसेच फ्रेश विभागाला लागून असलेल्या मालेगाव रोड, नांदगाव मनमाड रोड या ठिकाणी हरणांचा सातत्याने वावर असल्याने तेथे पाण्याचा हौद देखील वन विभागाने तयार करावा व तेथे वन्य प्राण्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करावी. त्यामुळे वन्य प्राण्यांची भटकंती कमी होईल व त्यांचे प्राण देखील वाचतील. या कार्यक्षेत्रात बिबट्या, हरिण, मोर, लांडगे, तरस, कोल्हे, ससे, तीतर, लावरी आदी वन्य प्राण्यांचे वास्तव्य आहे. दरम्यान श्रीरामनगर, फुलेनगर, हिंगणवाडी, साकोरा या कार्यक्षेत्रामध्ये हरणांचे प्रमाण प्रचंड प्रमाणात असून हरणांपासून पिकांचे देखील मोठे नुकसान होत असल्याच्या तक्रारी शेतकरी करतात. यावर देखील वन विभागाने योग्य त्या उपाययोजना कराव्या अशी मागणी होत आहे.